नमस्कार मित्रांनो, मी सकाळी शेतात आलो आहे तर तुम्हाला एक मला एक गोष्ट निदर्शनास आली, तुम्हाला दाखवायची मला. तर हे हे जे झाड दिसतंय हे आपलं दोन वर्षाखाली मी ह्याची लागवड केली होती. जवळजवळ जुलै दोन हजार तेवीसमध्ये ह्याची लागवड केली होती. हे नारळ झाडं मी लावले होते, असे बांधावरती झाडं लावले होते मी. जवळजवळ चाळीस झाडं आहेत आपल्या शेतामध्ये, टोटल पन्नास झाडं आहेत नारळाची. पण एक विशेष गोष्ट सांगायची तुम्हाला की हे फक्त दोनच वर्षात झाड आहे आणि या झाडाला बघा, दिसते का इथं याला नारळ लागलेले आहेत आपल्या झाडाला. हे छोटंच झाड आहे, कदाचित कदाचित हा हे जे नारळ आहेत ते टिकणार नाहीत वाटते मला असं, कारण झाड तेवढं मोठं झालं. बघू शकताय ह्या झाडाला आणखी खोड पण आलेलं नाही बाहेर, याचा आणखीन बुंदा पण धरलेला नाही त्यांनी, तरी पण याला नारळ लागलेले आहेत तेवढं लवकर. तर जर आपण काळजी घेतली व्यवस्थित झाडांची तर आपल्याला लवकर त्याचा रिझल्ट मिळून जातो. अशा प्रकारे मला हे ह्या झाडाने आता एवढं लवकर नारळ द्यायला सुरुवात केलेली आहे. तर कसं वाटतं आपल्याला हा नारळ आणि याची लागवड बघू शकता तुम्ही, वाढ पण चांगली झालेली आहे. गांडूळ खताचा इफेक्ट झाला याच्यावरती, गांडूळ खत टाकलं होतं भरपूर मी, त्याच्यामुळे पण मला हा रिझल्ट मिळाला असेल. आणि हे एक झाड त्या त्यासोबतच लावले होते, याला आणखी दिसत नाही आहे पण नक्कीच याला पण लवकरच नारळ लागतील. तर कसा वाटला आपला व्हिडिओ हा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि हे बघू शकताय, हे सोयाबीन आहे माझ्या शेतातलं आणि याला पण चांगल्या पद्धतीने आता सध्या सेटिंग झालेली आहे, बघू शकताय. के डी एस व्हरायटीचं हे सोयाबीन आहे मित्रांनो. आणि विशेष सांगायचं म्हणजे मी याच्यामध्ये कुठल्याच पद्धतीचं रासायनिक खत मी टाकलेलं नाही, केमिकल्स कुठलंही टाकलेलं नाही. मी फक्त फवारणी घेतली होती याच्यावरती, आळी आळीची आणि बुरशीनाशकची फवारणी घेतली होती आणि थोडं टॉनिक टाकलं होतं. दुसरं त्याच्या व्यतिरिक्त मी जमिनीमध्ये कुठल्याच प्रकारचं मी खत टाकलेलं नाही, जे की केमिकल बेस्ड खत असतात ते आपण टाकलेलं नाही याच्यामध्ये. मी पूर्णपणे ऑर्गॅनिक शेती करण्याचा प्रयत्न करत आहे सध्या. तर मला रिझल्ट पण तसेच चांगले मिळत आहेत. आणि बघू शकता झाडं वगैरे, कुठल्याही झाडाला मी आत्तापर्यंत केमिकल खत टाकलेलं नाही आहे. झाडे आपोआप म्हणजे शेणखत गांडूळ खतावरतीच वाढत आहेत. तर कसा वाटला आपला व्हिडिओ मला नक्की सांगा कमेंटमध्ये आणि आपल्या चॅनलला लाईक सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.